amravati जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून वादळी वाऱ्याचा प्रचंड तांडव सुरू आहे. याच वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे व घराचे मोठे नुकसान झाले आहे. या गंभीर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी खासदार बळवंत वानखडे हे थेट बांधावर पोहोचले. नुकसानाची पाहणी करत खासदार वानखडे यांनी शेतकऱ्यांना तातडीने मदतीचे आश्वासन दिले आहे.
गेल्या काही दिवसांपासून amravati जिल्ह्यात वादळी वाऱ्यांचा प्रचंड कहर पाहायला मिळालाय. या नैसर्गिक आपत्तीमुळे केळी, ज्वारी, कांदा यांसह अनेक पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या नुकसानामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडले आहेत. यामुळे शेतकऱ्यांची अवस्था अधिक बिकट झाली आहे. या गंभीर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी खासदार बळवंत वानखडे यांनी त्वरित बांधावर जाऊन स्वतः नुकसानीची पाहणी केली आहे. त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी समजून घेतल्यात आणि या कठीण काळात शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे सांगितले. विशेष म्हणजे खासदारांनी जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांना तत्काळ पीक नुकसानीचा पंचनामे करून तातडीने नुकसान भरपाई द्यावी याकरिता कठोर आदेश दिले आहेत. तहसीलदारांना सूचित करण्यात आले आहे की वादळी वाऱ्यामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे शक्य तितक्या लवकर पूर्ण करावेत, जेणेकरून शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळवून देण्यात येईल. ही वेळ शेतकऱ्यांसाठी धैर्य आणि सहकार्याची आहे. शासन आणि प्रशासन मिळून शेतकऱ्यांना तातडीने मदत करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. खासदार वानखडे यांच्या या तत्परतेमुळे शेतकऱ्यांना थोडा दिलासा मिळाला आहे.
जिल्ह्यात अनेक दिवसांपासून अवकाळी पावसाने आणि वादळाने धुमाकूळ घातला आहे आणि त्यामुळे जिल्ह्यात शेतीचं नुकसान, घरांचं नुकसान, जनावरांचं नुकसान हे सातत्यानं सुरू आहे. केळी, कांदा, ज्वारी या अनेक पिकांचं नुकसान फार मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. ते नुकसान भरपाईचे पंचनामे लवकरात लवकर करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा ही शासनाकडे आमची मागणी आहे. उद्या 21 तारखेला या संदर्भात ट्रॅक्टर मोर्चा सुद्धा काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्हा अधिकारी कार्यालयावर आयोजन केलेलं आहे. मी या निमित्तानं शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं, आता पेरणीचे दिवस आहेत, लगेच पेरणी सुरू होणार आहे, अशा परिस्थितीत शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालं आणि ते नुकसान भरपाई देण्यासाठी शासनानं योग्य ती पावले उचलावे अशी मी शासनाकडे विनंती करतो.
शेतकऱ्यांच्या या संकटात खासदार बळवंत वानखडे यांनी बांधावरून पाहणी आणि प्रशासनाला दिलेले कडक आदेश हे निश्चितच आशेची किरण आहेत. शेतकऱ्यांच्या हितासाठी प्रशासनाने लवकरात लवकर मदतीचा हात पुढे करावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.